नमस्कार सर्वांना, Aaisaheb Vastramमध्ये स्वागत आहे. आज व्लॉग करते स्वतः मस्त असा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेते. Aaisaheb Vastramमध्ये आज कंटाळा आला की इथं नाही करायचं आहे व्लॉग, आज इथं नाही दाखवायच्यात साड्या, तर चला म्हटलं आज थोडं बाहेरची टूर होऊ दे. सो बाहेर चालली आहे, छान आवरून मस्तपैकी आता फार्म हाऊसवर जायचं आहे आणि फार्म हाऊसवर छान असा व्लॉग करायचा आहे. सर्व साड्यांचे डिटेलिंग तुम्हाला सांगणार आहे, दोन प्रकारच्या साड्या दाखवणार आहे, ट्रेंडिंग साडी देखील दाखवणार आहे. चला हा व्लॉग कंटिन्यू करते आणि इथनं जायचं आहे मस्तपैकी गाडीने, टू व्हीलरने ढ्रुम ढ्रुम करत. फार्म हाऊस जवळच आहे, सो जाऊन मस्त साड्या डिटेलिंग दाखवणार आहे.
Bye bye.
So चला बाय बाय. तर आता मी आली आहे फार्म हाऊसवर. हे आमचं फार्म हाऊस आहे आणि फार्म हाऊसवर आज ब्लॉग करायचा आहे. या बेताने आली, ठरवलंय किंवा आज इथं करूया. हा आमचा रोम्या, रोम्या. आणि मस्त अशा फुलझाडीमध्ये काय सुरेख व्हिडिओ होणार आहे. भारीच फुलं वगैरे आले, तर का नाही असला छान व्ह्यूवर मस्त असा व्हिडिओ होणार. मनाशी ठरवलं की आज वेगळ्या ठिकाणी करायचं, मस्त अशी फुलझाडी आहे, तर इथं छानच असा व्लॉग होणार. सिद्धांत झाले आणि आमचा स्टाफ मेंबर वर्षा मॅडम आणि हे आमचं फार्म.
फॉलो मला.
समीक्षाला मिस, समीक्षा मॅडम काय आलेल्या नाहीत. अशी सुंदर ठिकाण आहे आणि या ठिकाणी ब्लॉग करायला, मस्त असे व्हिडिओ करायला मला खूप आवडेल, म्हणून इथं आज घेऊन आली आहे. इथं साड्या मस्त दिसतात नॅचरलीमध्ये, कुठलीही प्रकारचं फिल्टर नाही, कुठल्याही प्रकारचं लाईट हे नाही, इफेक्ट नाही. अशा नॅचरल सूर्याच्या किरणावर मस्त अशी साडी छान दिसते, ठळक दिसते, उठावदार दिसते, म्हणूनच इथं ब्लॉग करायचा आहे. चला बघूया. नमस्कार, आज खूप भारी वाटतंय. नॅचरल नैसर्गिक हवेमध्ये आली आहे, नैसर्गिक वातावरण आहे, झक्कास फॅन्टॅस्टिक वाव असं फिलिंग आलंय, एकदम छान एनर्जी आली आहे. आणि आज तुमच्यासमोर हा जो ढीग ठेवला आहे तो चंद्रकोरमध्ये आहे. खरं सांगू, मला खूप मेसेजेस आले की मला चंद्रकोरमध्ये द्याच, पण डिझाईनमध्ये ब्लाऊज पीस पाहिजे, डिझाईन वर्क असलेलं ब्लाऊज पीस पाहिजे. सो मी त्यातला पॅटर्न आणलाय आज आणि जो मी वेअर केलाय तो त्यातीलच पॅटर्न आहे. अगदी डार्क मोरपंखी कलर आहे जो मी वेअर केलाय तो. सो कुमकुम सिल्क ही साडी आहे जी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. कुठल्याही प्रकारचं फिल्टर नाही, कुठल्याही प्रकारचं हे वातावरण अगदी नॅचरल, मस्त असं आमच्या छान फार्म हाऊसवर बसलं आहे, एकदम भारी वाटतंय आणि फार्म हाऊसवर बसूनच दाखवायचं म्हटलं मस्त वाटतंय. तर हा जो कलर पॅटर्न आहे हा कसा आहे बघू शकता आणि ह्याच्यावरती हे ब्लाऊज एक नंबर झक्कास, अगदी नेसल्यावर खुलून दिसणारा रंग, मेहंदी कलर, डार्क मेहंदी कलर आणि dark bottle green colour contrast वेगळा आहे मैत्रिणींनो. मस्त असं त्याला ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस, सुरेख असं झालर अवेलेबल, मस्त अशी गोंडे गोंडे गोंडे, अगदी छान गोंडे आहेत, फाईन मस्त हे केलेलं वर्क केलेले आहेत आणि याचं डिझाईन अगदी सुरेख सुंदर डिझाईन आहे, वेगळं असं डिझाईन आहे. आणि हे जे तुम्हाला दिसणार आहे ती अगदी ठळक आणि उठावदार कलर आणि आहे तो पीस दिसणार आहे. सो ब्युटिफुल असा पीस आहे चंद्रकोरमध्ये, याला मस्त असा हे वर्कवाला ब्लाऊज. आणि एक गोष्ट म्हणजे एक साडी मी साडी तर ओपन करून दाखवणारच आहे, या साडीच्या आत देखील ब्लाऊज पीस आहे. सुरेख असा पिंक कलर, पिंक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन, याच्यावरील जी हे मीना वर्क आहे म्हणजे चंद्रकोरला देखील छान असं वर्क आहे आतमध्ये. ही जी आहे ती वीण आहे मैत्रिणींनो, सुरेख पॅटर्न आहे, हमखास घ्या, बिंदास घ्या, कारण वेगळा असा पीस आहे चंद्रकोरमध्ये, सिंपल वगैरे काही नाही, मस्त असं सुबक असं डिझाईन काम केलेलं. ब्लाऊज पीस देखील ओपन करून दाखवते, सो तुम्हाला लक्षात येईल की कसा आहे पीस. सुरेख कॉन्ट्रास्ट आहे, नसेल हा कलर तर नक्की घ्या. पिंक आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन सुरेख, मस्तच वाव कलर आलेत मैत्रिणींनो, बघा ग्रुपमध्ये सेट वाईज तुम्ही मागवू शकता असा पीस आहे. अगेन ग्रीन आणि ह्याला आता वेगळा आहे बघू शकता, ह्याला कॉन्ट्रास्ट आहे मोरपंखीचा खाली आणि पोपटी कलर, वाव कलर आहे पोपटी कलर, उठून दिसतो, खुलून दिसतो, कुठेही असलात तरी पोपटी कलरची ही साडी तुमच्या अंगावर एवढी खुलून दिसेल, एवढा सुंदर दिसेल तुमचं लुक, मस्तच लुक दिसणार आहे. आणि हे जे वर्क डिझाईन आहे ती नथ डिझाईन आहे आणि हे मोर मोर आहे, ब्युटिफुल लुक येणार, पोपटी कलर आणि त्याला मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट काठाला आणि वर्कवालं ब्लाऊज. सो तुमच्या मागणीवरून खास मी आणला चंद्रकोर विथ वर्क ब्लाऊज डिझाईन
आहे ना सुंदर.
नाही, हा कॉमन चंद्रकोर डिझाईन आणि हे झालं, पण ह्याला जे वर्क आहे ते अतिशय उत्तम वर्क आहे. हा जो कलर आहे वेगळा असा मोरपंखीच कलर आहे, रामा ग्रीन कलर देखील आपण म्हणू शकतो, पण तो डार्क मोरपंखी हा जो मी आहे तो वेअर केलाय तो. आणि याला पिंकचा कॉन्ट्रास्ट पदराला आणि काठाला पिंकचा कॉन्ट्रास्ट ब्युटिफुल लुक देणार. याचं ब्लाऊज पीस पिंक आहे. तुम्ही बघू शकता की बाकीच्या याला ग्रीन, ह्याला पिंक आलंय, याला वेगळा कॉन्ट्रास्ट आलाय पोपटीला. आणि आतमध्ये जे वर्क आहे ते चंद्रकोरचं वर्क आहे, फाईन वर्क केलंय, अतिशय सुरेख वर्क केलंय. आणि गोंडे तर मला खूप आवडलेत बरं का ह्याचे, अतिशय सुरेख आहे, कुठंही काय हे नाही, ब्युटिफुल असं. आणि किती जवळजवळ आणि मस्त लुक येतं याला गोंड्यांमुळे. अतिशय सुबक डिझाईन आहे पदराला, खूप सुरेख, खूप सुरेख. आणि मैत्रिणीनो ही साडी बघा, हा जर कलर नसेल ना तर घ्याच घ्या. जांभळा आणि मस्त असा मरूनचा कॉन्ट्रास्ट, मरून कॉन्ट्रास्ट, खतरनाक कॉन्ट्रास्ट दिसतो मैत्रिणींनो. ब्युटिफुल असं डिझाईन वर्क, हे जे वर्क आहे ते नाजूक आहे, रिच पल्लू, भरपदर, सिल्क पॅटर्न मधील ही साडी लुक अतिशय सुंदर सुरेख देणार. चंद्रकोर नथ, चंद्रकोरचं गळ्यातलं नथ आणि मस्त असं नथचं डिझाईन पॅटर्न घेतला ना खुलून दिसणार. आरी वर्क तर आहेच आहे, याला कॉम्बिनेशन असं दिलंय त्यांनी, मस्त असं डिझाईन वर्क. हेच आहे ना? हो हेच आहे, सुरेख दिसणार. आणि हा पर्पल कलर, बैंगनी कलर, हा पण कलर ब्युटिफुल कलर आहे. बेंगणीला पिंकचा कॉन्ट्रास्ट आलाय मैत्रिणी, बेंगणीला पिंकचा कॉन्ट्रास्ट, लुक जबरदस्त दिसणार. वेगळा असा कलर पॅटर्न, कलर कॉन्ट्रास्ट, देखणंच रूप दिसणार, ब्युटिफुल पॅटर्न. याला आता ब्लाऊज दिला पिंक कलरचा, छान दिसतंय. कलर कॉन्ट्रास्ट अतिशय छान आहे. तुमच्याकडे जे कलर नाहीत ते कलर तुम्ही घ्या, ब्युटिफुल लुक येणार, गॅरंटी आहे, नक्कीच छान दिसणार. समोर असं हे करते, लक्षात येईल. आणि जी साडी आवडली ना त्याचा स्क्रीनशॉट द्या. हे दोन राहिलेत आणि मग हे ओपन करून दाखवते. आता हा स्काय ब्ल्यू कलर आहे आणि स्काय ब्ल्यूला पिंकचा कॉन्ट्रास्ट, स्काय ब्ल्यूला पिंकचा कॉन्ट्रास्ट. यातल्या सिंपल ज्या साड्या होत्या ना त्या गेल्या, टोटल स्टॉक डेड झालाय. मी म्हटलं चला यातला हा पॅटर्न मागवावा, म्हणजे मैत्रिणींना अजून एक ॲडव्हान्स मिळेल की यातलं तुम्ही मागवताय ना त्याच्यापेक्षा तुम्हाला वर्क ब्लाऊज देते ना, सो लुक अतिशय छान येणार वर्क ब्लाऊज सोबत, नक्कीच छान दिसणार. असं सुंदर आरी वर्क तुम्ही करून घेता तर हे रेडीमेड तयार वर्क मिळतंय तर का नाही छान दिसणार. वेगळ्या अशा सुंदर कलरमध्ये साड्या आल्यात, चंद्रकोर विथ वर्क ब्लाऊज डिझाईन. ही साडी जी आहे ती मी वेअर केलेली साडी आहे आणि याला देखील, या साडीला देखील मरून कलरचा कॉन्ट्रास्ट आहे ना. छान साडी. चला एक साडी ओपन करून दाखवते, सो लक्षात येईल की ब्लाऊज त्याच्या आत देखील आहे आणि साडी उंचीला आहे, साडी कम्फर्टेबल आहे नेसायला, हेच आपण पाहिजे असतं. पण कुठल्याही फंक्शनमध्ये आज तुम्हाला तयार व्हायचं आहे तर वेळ लागता कामा नये, पटापटा पटापटा निऱ्या यायला पाहिजेत, पटापटा पटापटा पदर यायला पाहिजे आणि हे नक्की होणार कारण अशीच कम्फर्टेबल आणि मस्त अशी साडी आहे ही. सो एक कलर मी ओपन करून दाखवते. हा लक्षात येईल की साडी कशी आहे. हा जो तो पदर आहे मस्त असा लुक येणारा छानसा भर पदर. ही जी वीण आहे ना मागची, अगदी छान फाईन वीण आहे. कापड क्वालिटी बेस्ट आहे, नो कॉम्प्रोमाइज. कापड क्वालिटीसाठी बेस्ट लुक देणार अशी छानशी साडी पोपटी कलरमध्ये आहे. काठाला मस्त अशी मोरपंखी डिझाईन आहे. आतमध्ये जे वर्क आहे चंद्रकोरचं ते ऑल ओव्हर आहे, बघू शकता. आणि मी म्हटल्याप्रमाणे आत देखील असा पीस आहे. याचा मी म्हटलं तसं हे आहेच आहे आणि आत देखील पीस आहे. तुम्हाला ज्या पॅटर्नमध्ये शिवायचं आहे, तुम्हाला असं शिवायचं, तुम्ही अशा प्रकारे शिवू शकता आणि ह्याला हे एक्स्ट्रा तुम्हाला वर्कवालं पीस मिळणार आहे. सो ब्युटिफुलच आहे, नक्की फुल पैसा वसूल साडी आहे. आणि आता किंमत तुम्हाला ऐकायला एक्सायटेड वाटेल. किंमत किती आहे मैत्रिणींनो विचारा, अंदाज बांधा किंमत किती आहे, मला नक्की कमेंटमध्ये कळवा. फॉलो केला नसाल तर फॉलो करा नक्की, कारण बेस्ट लुक आणि बेस्ट याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1325 रुपये. फक्त आणि फक्त 1325 रुपयामध्ये तुम्हाला वर्कवाला ब्लाऊज पीस मिळतोय, डबल ब्लाऊज पीस मिळतोय, सुरेख असा पॅटर्न मिळतोय, कलर कॉन्ट्रास्ट तर आ हा हा काय खतरनाक आलाय. आणि हे सगळं फक्त आणि फक्त 1325 रुपयाला मैत्रिणींनो आहे ना. छान साडी, फुल पैसा वसूल साडी आहे, नक्की घ्या कारण रेट कमी होऊन आलेला पॅटर्न आहे. आधीच्या ह्याच्यामध्ये कंपॅरिझन करता तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघून घ्या की ही जी साडी आहे ती आधी कितीला होती सिम्पल ब्लाऊज पीसमध्ये आणि आता तर तुम्हाला वर्क ब्लाऊज पीस देते. सो तुमच्या मागणीवरून खास प्राइस कमी करून आलेली ही सुरेख अशी कुमकुम सिल्क साडी, चंद्रकोर नाही कुमकुम सिल्क नाव आहे या साडीचं. कुमकुम सिल्क साडी फक्त आणि फक्त 1325 रुपयामध्ये. क्वालिटी बेस्ट आहे, खतरनाक कलर आहेत, मस्त असं ब्लाऊज पीस आहे, डबलचं दोन दोन ब्लाऊज पीस आहेत आणि सुरेख असं कमी प्राईसमध्ये तुमच्या बजेटमध्ये असलेली ही साडी का नाही घेणार? मस्तच पॅटर्न आहे, बिंदास्त घ्या. सुरेख असा पॅटर्न आहे.
आवडली साडी नक्की मेसेज करा आणि मेसेज करा, कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणींना त्यांना देखील सांगा की बेस्ट आहेत Aaisaheb Vastramमधल्या साड्या. खूप सुरेख पद्धतीनं सगळा प्रचंड प्रतिसादच चालला आहे. तुमचा भरघोस प्रतिसाद यूट्यूबला, इन्स्टाला येतोय. खूप खूप धन्यवाद. माझ्या साड्या कशा वाटल्या ते सांगा. नेक्स्ट साडी पॅटर्न मी आता वेअर करून येणार आहे आणि ते दाखवणार आहे. थोडंसं थांबा, लगेच येते. होय, हां हां, अरे <laughs> बाई जात. हा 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 चालते. मी करते तुला थोड्या वेळाने फोन करते व्हिडिओ झाल्यावर. हा, एक अर्धा तास दे मला. हा, ओके, चल. आणि हे छानसं असं आमचं पिल्लू मांजरेचं आलेलं आहे फार्म हाऊसवर, आमच्या साड्यांवर चाललेलं आहे. आणि आता ह्याला मी व्लॉगमध्ये घ्यायला पाहिजे, है ना, है ना. त्या रोम्याकडे जाऊ नको, भुकलते, है ना. म्याव म्याव म्याव, जा इकडे जाऊ नको साडीकडं, पळ. <laughs> हे पण टाका. ती स्टँडिंग साडी आहे जी तुम्हाला पाहिजे. ब्युटिफुल अशी देविका सिल्क मधील पॅटर्न आणलाय. मस्तच कलर कॉन्ट्रास्ट आहे. चला तर कलर बघूया. कलर आहेत मस्तच यातील. पिंक कलर आहे ज्याला डिझाईनचं मस्तच पॅटर्न आलाय ब्लाऊज पीसचा. गोंडे एकदम फाईन वर्क आहे आणि किंमत फक्त आणि फक्त 600 रुपये. बेस्ट पॅटर्न आहे. Dark navy blue colour, red colour, जो कलर आवडतोय ना पटकन स्क्रीनशॉट मारा. आणि तुमचा जर ग्रुप असेल, बचत गट, बिशी, पटकन घ्या, कारण ग्रुप आता सध्या भरपूर जण ऑर्डर देत आहेत. मस्त असा मोरपंखी कलर, ग्रीन कलर टाईप आहे, मेहंदी कलर, कलर सुरेख दिसणारच, मस्त नॅचरल खुल्या वातावरणात दाखवतीये. आणि हा मी वेअर केलेला कलर डार्क पर्पल कलर, बेस्टच कलर आहेत. आवडला कलर स्क्रीनशॉट मारा. फक्त 600 रुपयाला आहे. नक्की ऑर्डर करा, मेसेज करा. तुम्हाला नंबर तर माहितीच आहे, 8390519696. छान प्रतिसाद येतो यूट्यूबला, इन्स्टाला. यूट्यूबला सबस्क्राईब केला नसेल नक्की सबस्क्राईब करा. इन्स्टावरचे जे छोटे व्हिडिओ आहेत ते आणि हे डिटेल व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघून तुमच्या लक्षात येईल की साडी कशी आहे. सो नक्की मेसेज करा. खूप खूप धन्यवाद.
सितारा साडी, हीच ती साडी जी प्रचंड प्रतिसाद होता, ह्याचा छान असा प्रतिसाद होता, खूप डिमांड होती आणि हा स्टॉक रिस्टॉक झालेला आहे. मैत्रिणींनो, ही आनंदाची बातमी सगळ्यांपर्यंत पोचवायची आहे म्हणून खास यूट्यूब चॅनलवरती दाखवतीये की सुरेख असा सितारा पॅटर्न, तोच तो पॅटर्न जो खूप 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 डिमांड होता, तो तुमच्यासमोर आणला आहे बेस्ट अशा वाईन कलरमध्ये आणि सुरेख तर डिझाईन नाजूक आहेच आहे. याचा ब्लाऊज पीस दाखवायचा आहे. चला तर डिटेलमध्ये साडी दाखवते तुम्हाला. बेस्ट पार्टी वेअर अशी साडी आहे आणि खास असा फक्त तुमच्या डिमांडमुळे आणली आहे वाईन कलर. काय सुरेख डिझाईन आहे, मस्त असं वर्क आहे, छान अशी डिझायनर पॅटर्नमधील ही साडी, सितारा साडी. मी वेअर केलाय तोच कलर मी दाखवतेय. मी का दाखवतेय बरं? कारण तुमच्या लक्षात येईल की हा पॅटर्न पुढं असा स्कर्ट बॉर्डर आहे. त्यानंतर याचा ब्लाऊज पीस कसा आहे ते लक्षात येईल. क्वालिटी एक आहे आणि हा जो आहे तो ब्लाऊज पीस. साडी आवडली, पटकन बुकिंग करून टाका, कारण खूप भरघोस, खूप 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 छान प्रतिसाद आहे. पटकन बुकिंग करून टाका, स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा 8390519696ला. नंबर तर तुम्हाला माहितीच आहे.
Aaisaheb Vastram मधील
या खास आग्रहास्तव सितारा ब्रासो साडी, सितारा साडी, सितारा पॅटर्न मधील हा वाईन कलर आहे. फक्त वाईन कलर आणलाय. नक्की मेसेज करा साडी आवडल्यास. आजचा ब्लॉग कसा वाटला मैत्रिणींनो, नक्की सांगा. बेस्ट पॅटर्न मधील साड्या आणला, डिझायनर पॅटर्न आणलाय, मस्त असा चंद्रकोर मधील पॅटर्न तुम्ही बघितलाच, ट्रेंडिंग साडी बघितली. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.